राजदीप हसत हसत त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, आमची प्लॅनिंग तर अशी होती की रवी अंकल आणि सुनीता आंटी यांना मारल्यानंतर तुम्हाला त्यांच्या हत्येच्या आरोपाखाली आयुष्यभर जेल होईल आणि त्यानंतर तुमच्या दोघांच्या संपूर्ण संपत्तीवर आमचा ताबा असेल. त्यावेळी आमच्या नशिबाने साथ दिली नाही आणि सर्व संपत्तीवर तुम्ही कुंडली मारून एकटेच बसलात. आमचा सगळा खेळ उद्ध्वस्त झाला आणि तुम्ही रवी अंकलला धोकेबाज समजून इतके सावध झालात की आमचा तुमच्यावर ताबा राहिला नाही. तुम्ही डोळे कान उघडे ठेवून सगळी कामं करू लागलात. हे सर्व ऐकून अर्जुनचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले. राजदीप आला आणि पुन्हा त्यांच्या खुर्चीवर बसला. अर्जुन त्याला काहीतरी विचारणारच होता, तेवढ्यात राजदीप पुन्हा म्हणाला, बाय the way, मी तुम्हाला खरं सांगायला विसरलो की आरवचा तुमच्याबद्दलचा द्वेष कधी आणि कसा वाढला. अर्जुनची इच्छा असूनही त्याला काही बोलता येत नव्हते. त्या रात्री रवी अंकल आणि सुनीता आंटी मरण पावल्या तेव्हा तुम्ही तुमच्या पुढच्या चित्रपटासाठी दिग्दर्शकासोबत हॉटेलच्या मीटिंगमध्ये व्यस्त होता आणि दुसऱ्या दिवशी तुमची आणि साधना आंटींची फ्लाईट होती. तुम्हाला काही आठवलं का? राजदीपने असे विचारताच अर्जुन विचारात पडला. राजदीप पुन्हा म्हणाला, तुम्ही कबीरचे शाळेत ॲडमिशन करायला लंडनला निघाले होते. आम्ही खूप चतुराईने तुमच्या गाडीने त्यांना उडवले आणि गाडी पुन्हा हॉटेलच्या पार्किंगमध्ये आणून उभी केली आणि तुम्हाला माहीतही झाले नाही. तुमचा ड्रायव्हरही आमच्या इशाऱ्यावर नाचणारा कुत्रा होता. त्यामुळे त्या रात्री त्याने आमची खूप मदत केली. त्याने त्याच्या हाताला जखम झाल्याचे नाटक करून तुम्हाला गाडी चालवायला लावले. मग तुमच्या हातून त्याच्या एका मित्राचा ॲक्सिडेंट केला. तुम्हाला वाटले तो माणूस मेला, पण प्रत्यक्षात त्याला काहीही झाले नाही. परंतु तुम्ही खूप घाबरलात आणि ड्रायव्हरच्या सांगण्यावरून तुम्ही पळून घरी आले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लंडनला गेले. आणि इकडे तो बिचारा तेरा वर्षांचा आरव तुमच्याकडे आई वडिलांच्या अंतिम संस्कारासाठी मदत मागायला आला होता, पण तुम्ही तिथे उपस्थित नव्हता. पण आम्ही तिथे होतो. आम्ही तुमच्या नोकरांना आरवला सांगायला लावले की त्यांना ना तुला भेटायचे आहे ना ते मदत करणार आहेत. तुमच्याबद्दल तिरस्कार मनात ठेवून आरव तिथून निघून गेला आणि आई वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी रस्त्यावर मदतीची भीक मागू लागला. तो आमच्या घरीही आला, पण आमच्या सांगण्यावरून आमच्या एका माणसाने त्याला सांगितले की आम्ही एक महिन्यासाठी भारताबाहेर आहोत. बिचाऱ्या मुलाने भीक मागून आपल्या आई वडिलांचे अंत्यसंस्कार केले आणि मग स्वतःचे आणि आजीचे पोट भरण्यासाठी तो हॉटेलमध्ये लोकांची उष्टी भांडी घासू लागला. असे म्हणत राजदीपच्या चेहऱ्यावर एक तेजस्वी हास्य उमटले आणि त्याने अर्जुनकडे पाहिले, ज्याच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. राजदीप पुन्हा म्हणाला, आरवने त्याच्या आईबाबांचा अपघात स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला होता. त्याच्या नजरेत तुम्हीच त्याच्या आई वडिलांचा खुनी होते आणि तो तुमचा तिरस्कार करतो, म्हणून आम्ही आमचा हत्यार बळकट करायचं ठरवलं. पण तुम्ही पुन्हा एकदा आमचा प्लॅन उद्ध्वस्त करायचे ठरवले. आरव आणि त्याच्या आजींवर तुमचे खूप प्रेम होते.
म्हणूनच साधना आंटीला कबीरसोबत काही दिवस सोडल्यानंतर तुम्ही लंडनहून परतला तेव्हा तुम्हाला रवी अंकलच्या मृत्यूची माहिती मिळाली. म्हणून तुम्ही सर्व काही आरवला त्याचे परत करण्याचा निर्णय घेतला. पण तुमची एक चूक झाली की तुम्ही हे काम आमच्याकडे सोपवले आणि आम्ही दुसरा खेळ खेळला. आम्ही आजीला मालमत्तेचे कागदपत्र दिले नसून आरवला अनाथ आश्रमात आणि आजीला वृद्धाश्रमात पाठवण्यासाठी कागदपत्र दिले आणि आरवने ते तुमच्या तोंडावर फेकले. तरीही तुम्ही त्याला मदत करणे थांबवले नाही. तुम्ही आमच्या माध्यमातून त्याला मदत करत राहिलात. तो आज जो काही आहे तो तुमच्यामुळे आहे, पण त्याला वाटतं की तो जो काही आहे तो फक्त माझ्या आणि माझ्या बाबांमुळे आहे. जसा जसा आरव मोठा झाला आम्ही तुमच्या विरोधात विष त्याच्या मनात भरू लागलो आणि तुम्ही दिलेल्या पैशाने आम्ही आरवला आमचा मोहरा बनवून तुमच्या विरुद्धच्या लढाईत उतरवले. तुम्हाला माझी कथा कशी वाटली? राजदीपने असे विचारताच अर्जुनने रागाने त्याची मान पकडली आणि म्हणाला, आता तुझी ही गोष्ट मी पूर्ण करेन राजदीप. तुझ्या आणि तुझ्या वडिलांच्या मृत्यूने तू माझ्या मित्राचा आणि त्याच्या बायकोचा खून केलास. तू आणि तुझ्या वडिलांनी त्या मुलाच्या आयुष्याशी भविष्याशी खेळ खेळलास. मी तुला सोडणार नाही. मी तुझा जीव घेईन. अंकल, मी मेलो तर तुमची हरवलेली मुलगी चिंकी तुम्हाला कधीच सापडणार नाही. राजदीपने असे बोलताच अर्जुनने त्याचा गळा सोडला. राजदीपच्या चेहऱ्यावर मंदहास्य उमटले. त्याने मान हलवली. अर्जुनने त्याची कॉलर धरली आणि विचारले, माझी मुलगी कुठे आहे राजदीप? मी तुम्हाला सांगेन. मी तुम्हाला ते सांगण्यासाठीच तर इथे बोलावले आहे. राजदीपने आपली कॉलर सोडवली आणि म्हणाला, तुमची मुलगी गेली बावीस वर्ष माझ्या वडिलांच्या देखरेखीखाली वाढली आहे. पण मुलीपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला माझ्या अटी मान्य कराव्या लागतील. अर्जुन त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. राजदीप पुन्हा खुर्चीवर बसला आणि अर्जुनकडे बघत म्हणाला, आरवने एका मामूली मुलीसाठी आम्हाला बर्बाद केले, म्हणून मला त्याचा बदला घ्यायचा आहे. आता अर्जुन शेखावत तुझ्या आणि आरवच्या मध्ये उभा आहे. राजदीप, तो माझ्या मित्राची शेवटची निशाणी आहे. त्यामुळे आता जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तू त्याचे नुकसान करू शकणार नाहीस, कधीच नाही. अर्जुन रागातच म्हणाला. मग राजदीप म्हणाला, तुमची मुलगी की आरव, तुम्हाला दोघांपैकी एक निवडायचे आहे. तसे तुम्हाला काल रात्रीच कळले असेल माझा आणि माझ्या बाबांचा व्यवसाय काय आहे. राजदीप, अर्जुन रागाने ओरडला आणि थप्पड मारण्यासाठी हात वर केलाच होता की राजदीपने त्यांचा हात पकडला आणि म्हणाला, खरंच असे करू नका अंकल. माझ्या गालावर तुमच्या बोटांच्या खुणा पडल्या तर तुमच्या मुलीच्या शरीरावर अधिक खुणा होतील. असे म्हणत राजदीपने हात झटकला आणि म्हणाला, आता माझे नीट ऐका. तुम्हाला तुमची मुलगी अटींवर मिळेल. माझी पहिली अट आहे की तुम्हाला मला आणि माझ्या बाबांना इथून बाहेर काढावे लागेल आणि तेही येत्या दोन दिवसात. मला आरवकडून बदला घ्यायचा आहे आणि माझी दुसरी अट पूर्ण करताच तुम्हाला तुमची मुलगी परत मिळेल. माझ्या मुलीसाठी मी आरवचा जीव कधीच पणाला लावणार नाही राजदीप.
अर्जुन रागाने म्हणाला. राजदीप हसत म्हणाला, काही हरकत नाही अंकल, मी आज नाही तर उद्या तुरुंगातून बाहेर येईन, पण तुमचा मुली तुमच्या मुलीपर्यंत पोहोचायची ही पहिली आणि शेवटची एकच संधी आहे. म्हणून घरी जा आणि आरामात विचार करा आणि मग येऊन मला तुमचा निर्णय सांगा. तसे मी तुमच्या खोलीत तुमच्यासाठी एक खास भेट ठेवली आहे, ती उघडा आणि पहा. निर्णय घेणे सोपे जाईल. अर्जुन राजदीपजवळ आला आणि त्याच्या डोळ्यात बघत म्हणाला, आता मी माझ्या मुलीपर्यंत नक्की पोहोचेन राजदीप, आणि तेही तुझी अट मान्य न करता. अर्जुनने असे बोलताच राजदीपच्या चेहऱ्यावर पुन्हा एक मंद हास्य उमटले. त्याचं हसू पाहून अर्जुन रागाने म्हणाला, तुझ्या चेहऱ्यावरचं हे हसू लवकरच तुझ्यापासून हिरावून घेतलं जाईल, जेव्हा कायदा तुला तुझ्या सर्व गुन्ह्यांची शिक्षा देईल आणि तुझ्या त्या कपटी बापालाही. तू तुझ्या तोंडून तुझ्या आणि तुझ्या बापाचा गुन्हा कबूल करून तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक केली आहेस आणि मी लवकरच तुला याची जाणीव करून देईन. आणि राहिली गोष्ट माझ्या मुलीची, ज्या दिवशी ती मला मिळेल तो दिवस तुझ्या आणि तुझ्या बापाच्या आयुष्याचा शेवटचा दिवस असेल. कारण आज सत्य समजल्यानंतर हे निश्चित आहे की कायदा तुम्हाला जी शिक्षा देईल ती देईल, पण तुमचा मृत्यू फक्त माझ्या हातून लिहिला आहे. तुम्ही लोकांनी माझ्या भावासारख्या मित्राचा आणि त्याच्या पत्नीचा जीव घेतला आहे. तुम्ही नकळत मला माझ्या मित्राचा आणि त्याच्या कुटुंबाचा गुन्हेगार ठरवलात. दोन निरागस मुलांचे बालपण हिरावून घेतले आहे. म्हणूनच मी तुला आणि तुझ्या बापाला शिक्षा देणारच. एवढं बोलून अर्जुन तिथून निघू लागला. मग राजदीप म्हणाला, अंकल तुमची भेट नक्की बघा, मी वचन देतो, ती बघताच तुम्ही धावत माझ्याकडे याल आणि मी जे सांगेल ते कराल. दोन दिवसात तुम्हीच मला इथून बाहेर काढाल. दोन दिवसात मी तुला माझ्या मुलीकडे पोचून दाखवीन, हे माझे तुला वचन आहे, हे लक्षात ठेव. असे म्हणत अर्जुन तिथून निघून गेला. तो निघून जाता राजदीप हसायला लागला. काही वेळ हसल्यावर तो रागाने म्हणाला, अंकल तुम्ही पोचू शकणार नाही, तुम्ही कधीच पोचू शकणार नाही. पायलकडे पोहोचण्यासाठी तुम्हाला माझ्या दोन्ही अटी मान्य कराव्या लागतील. पुढच्या दोन तासात तुम्ही पुन्हा इथे याल आणि स्वतः सांगाल की तुम्हाला माझ्या अटी मान्य आहेत. इकडे आरवला हळद लागली होती. पायल लपून हे सगळं पाहून हसत होती. आरवची नजर तिच्यावर पडली तेव्हा त्याने सूरजला इशारा करता सूरजने म्युझिक प्लेअर चालू केला. चित्रपटातील गाणी वाजता सर्वजण नाचू लागले. यशोदाई सगळ्यांसोबत नाचत होती. आरवने पुन्हा सूरजला थम्सअप सिग्नल दिला तेव्हा सूरज हसला आणि गाणं बदललं. गाणे बदलताच आरव नाचू लागला. त्याचा डान्स पाहून सगळेच खुश झाले. ते पाहून पायल हसत आरवकडे पाहू लागली. मग अचानक आरवने तिलाही नाचायला खेचलं. पायलने आजूबाजूला बघितल्यावर सगळ्यांनी तिला नाचायला खुणावलं. पायलही आरवसोबत नाचू लागली. मग साधना यशोदा यशोदाकडे आली आणि म्हणाली, आई आपण जाऊन पूजेचे सामान एकदा तपासू, काही विसरू नये. हो जाऊया, असे म्हणत यशोदा साधनासोबत गेली. पण बाकीचे सगळे नाचत होते.
त्यानंतर आरवने पुन्हा सूरजला गाणे बदलण्याचे संकेत दिले आणि सूरजने गाणे बदलले. गाणे बदलताच आरवने डान्स करत पायलला जवळ केलं. पायल त्याच्या डोळ्यात पाहू लागली आणि आरव तिच्यासोबत नाचू लागला. मुझको इतना बताए कोई, कैसी तुझको कोई दिल ना लगाए. नाचत असताना आरवने ताटातून मूठभर हळद घेतली आणि पायलच्या डोळ्यात पाहत दोन्ही हातांवर लावली. पायल त्याच्या डोळ्यात बघत हसायला लागली. नाचत असताना आरवने पायलला वळवून तिच्या मागे आला. त्याने पायलच्या गालावर हळद लावली. पायलने लगेच आरवकडे पाहिले तेव्हा आरवने अचानक तिला वळवले आणि तिच्या दुसऱ्या गालावर हळद लावली. पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आरवही हसला. दोघांनी संपूर्ण गाण्यावर डान्स केला. गाणे संपताच आरवने सूरजला म्युझिक सिस्टीम बंद करण्याचा इशारा केला. त्यामुळे सूरजने म्युझिक सिस्टीम बंद केली. मग आधी आरवकडे आला आणि विचारले, ही संगीत संध्या उद्याच्या ऐवजी आज कशी होऊ लागली आरव? म्हणजे तुम्ही दोघे नाचत होता की हळद खेळत होता? पायल लाजली आणि इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा आरव तिच्याकडे बघत म्हणाला, पायल, तुझ्या प्रश्नाचे उत्तर चांगले देऊ शकेल. एवढं बोलून आरव तिथून निघून गेला. पण पायल तिथेच उभी राहिली आणि तिचा दुपट्टा बोटांभोवती गुंडाळायला लागली. आधी हसत म्हणाला, काळजी करू नको पायल, मी तुला काही विचारणार नाही. आदीने असे सांगताच पायल तिथून पळून गेली. धावत असताना तिची साधनासोबत टक्कर झाली. तिला पुन्हा हळदीने रंगलेले पाहून साधना म्हणाली, पायल, तू पुन्हा हळदीने रंगलीस बेटा, मंदिरात जायला उशीर होईल. मोठी आई, मी लवकर तयार होईल. पायलने साधनाला मोठी आई म्हणून हाक मारताच साधनाच्या चेहऱ्यावर मोठे हसू उमटले. पायलही हसत तिथून निघून गेली. ती नुकतीच तिच्या खोलीत आली होती जेव्हा आरवने तिचा हात पकडून तिला भिंतीला टेकवले. पायल त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागली. आरव पायलच्या डोळ्यात बघत म्हणाला, मी तुझी अट पूर्ण केली आहे पायल, आता तुझी पाळी. पायलने उत्तर दिले नाही, फक्त आरवच्या डोळ्यात पाहिलं. आरवसुद्धा तिच्याकडे बघत होता. पायल हळूहळू आरवच्या जवळ आली आणि तिने आरवच्या गालावर हळद लावली. तेव्हा आरवने तिच्याकडे तिरकस नजरेने पाहिले. पायलनेही आरवकडे पाहिलं आणि म्हणाली, मी पण तुम्हाला हळद लावली, आता हिशोब बरोबर झाला आहे. एवढं बोलून पायल तिथून निघू लागली. पण मग आरवने तिचा हात धरून तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, हिशोब अजून बरोबर झालेला नाही पायल. मी तू दिलेली अट पूर्ण केली, पण तू माझी अट माहीत करून न घेता ती मान्य करण्याचे वचन दिले होते. हो, तर तुमची अट हीच असेल की मी पण तुम्हाला हळद लावावी, म्हणून मी तुमची अट न सांगताच पूर्ण केली. पायल पटकन बोलली आणि आरव म्हणाला, पण माझी अट अशी नव्हती की तूही मला हळद लावावी. मग? पायलने आश्चर्याने विचारले.
आरव हसत हसत म्हणाला, माझी अट जाणून न घेता माझ्यावर अशा प्रकारे हळद लावून माझ्या विजयाचे तू मला बक्षीस दिले आहेस पायल, आणि आता मी तुला जे सांगेन ते तुला करावे लागेल. त्याला पाहून पायल विचारात पडली आणि मग तिने विचारले, मला काय करावे लागेल? मी तुला जे आज मी तुला ते आज नाही तर उद्या सांगेन. आपल्या लग्नाच्या संगीतात तू मला सगळ्यांसमोर हळद लावण्याचं आव्हान दिलं होतंस, म्हणून मी तुला सगळ्यांसमोर माझं चॅलेंज पूर्ण करायला सांगेन. आरव एवढे बोल बोलताच पायल त्याच्याकडे बघून विचार करू लागली. पण आरव हसत हसत निघून गेला. तो निघून जाताच पायल अस्वस्थ झाली आणि बेडवर बसली आणि म्हणाली, त्यांची अट न ऐकता त्यांची अट स्वीकारून खूप मोठी चूक केली आहे. ते तुला उद्या असे काहीतरी करायला लावतील जे तुझ्यासाठी करणे कठीण असेल. अर्जुन घरी पोचताच झपाट्याने त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. पुढे जात असताना राजदीपचे शब्द कानात घुमत होते. त्याच्या खोलीत येताच त्याने खोलीचा दरवाजा आतून बंद केला आणि अस्वस्थ होऊन बेडवर बसला. आरवच्या वडिलांसोबत वर्षांपूर्वी काय केले होते ते त्याला आठवू लागले. त्यांना ती रात्र आठवली जेव्हा त्यांनी रवी आणि त्याच्या बायकोला त्यांच्याच घरातून काढले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काल रात्री लाईव्ह पाहिलेल्या सर्व गोष्टीही त्यांना आठवू लागल्या. माहीत नाही माझी मुलगी कुठे असेल आणि कोणत्या अवस्थेत असेल. माहीत नाही ती कोणत्या परिस्थितीत मोठी झाली असेल. या लोकांनी माझी मुलगी चुकीच्या हातात दिली असेल तर? मला तिला शोधण्यासाठी काहीतरी करावे लागेल. पण जर राजदीप माझा वापर करून तुरुंगातून बाहेर पडण्यासाठी माझ्याशी खोटं बोलत असेल तर मी त्याच्यावर विश्वास कसा ठेवू की तो माझ्या मुलीबद्दल जे बोलतोय ते खरे आहे? जर त्याला काहीच माहिती नसेल तर पुन्हा एकदा मी आरवचा आनंद हिरावण्याचे कारण बनेल. काय करू समजत नाही. सत्य कसे शोधायचे? अर्जुन एवढेच बोलला होता की त्याची नजर समोरच्या टेबलावर ठेवलेल्या गिफ्ट बॉक्सवर पडली. बॉक्स बघताच त्याला राजदीपचे गिफ्ट आठवले. त्याचे डोळे मोठे झाले आणि त्याने लगेच हात पुढे केला. बॉक्स उचलला आणि रॅपर उघडू लागला. रॅपर उघडताच त्याला बॉक्स दिसला. त्याने लगेच बॉक्स उघडला. बॉक्स उघडताच त्याला धक्काच बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. थरथरत्या हातांनी त्याने बॉक्समध्ये ठेवलेले त्याच्या मुलीचे कपडे उचलले जे तिने हरवली त्या दिवशी घातले होते. अर्जुनने पाहताच त्या कपड्याचे चुंबन घेण्यास सुरुवात केली आणि मग त्याची नजर आपल्या मुलीच्या छोट्या चपलांवर आणि तिच्या टोपीवर टोपीवर पडली. अर्जुनने उचलून त्याच्याकडे पाहिलं आणि रडत रडत म्हणाला, याचा अर्थ राजदीपला माझी मुलगी कुठे आहे हे खरंच माहीत आहे, कारण त्याच्या वडिलांनी माझ्या मुलीचे अपहरण केले होते. कदाचित हेच कारण असेल की तेवीस वर्ष प्रयत्न करूनही मी माझ्या मुलीपर्यंत पोहोचू शकलो नाही. वीरेंद्रभाई साहेबांना माझ्या प्रत्येक हालचालीची जाणीव होती, म्हणूनच ते माझ्या आधी तेथे पोहोचून ते माझ्या मुलीकडे जाण्याचे सर्व मार्ग बंद करत होते. माहीत नाही की संपत्तीच्या लालसेपोटी त्यांनी माझ्या मुलीचे काय केले असेल. माझी मुलगी कुठे आणि कोणत्या अवस्थेत असेल? धन्यवाद.